भारत देशामध्ये सर्वात कमी मानधनावर काम करणारा वर्ग म्हणजे प्रधानमंत्री पोषण आहार योजनेतील स्वयंपाकी व मदतनीस कर्मचारी हा वर्ग आहे. या वर्गाला आज रोजी 83 रुपये रोज मानधन मिळत असून शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न, त्यांचे भवितव्य या कर्मचाऱ्यांवर अवलंबून आहे. परंतु इतका महत्त्वाचा हा घटक असून देखील त्यांच्या समस्या आजपर्यंत प्रलंबित आहेत. म्हणूनच सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी स्वयंपाकी व मदतनीस या संघटनेच्या वतीने त्यांच्या विविध मागण्यासंदर्भात हिवाळी अधिवेशनामध्ये त्यावर चर्चा व्हावी यासाठी निवेदन काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले यांच्याकडे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र विधाते व राज्य समन्वयक शरदराव लोहकरे, नागपूर महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्षा न्यास नुसरत अली यांनी समक्ष भेटून नागपूर या ठिकाणी त्यांना निवेदन दिले. सदर प्रश्न हा अतिशय गंभीर असून या कर्मचाऱ्यांच्या समस्या तातडीने सभागृहात मांडून त्यांना न्याय मिळवून देणार असल्याचे नाना पटोले यांनी सांगितले. याप्रसंगी संघटनेचे इतर पदाधिकारीही उपस्थित होते.